हॅलो, हाय, नमस्कार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज बेसिकली मी वेगळं काहीतरी शूट करणार होती, पण ऑल ऑफ सडन मला माझ्या नंदेचा म्हणजे दिदींचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की आपण कुठेतरी बाहेर जाऊया का. तर म्हटलं कुठे जायचं, तर ते म्हटले इनऑर्बिट मॉलला जाऊया. म्हटलं ओके. आणि अद्वैतची पण सुट्टी लागलेली आहे, तर त्याला पण तिथे गेम्स खेळतात येतील आणि त्यांना काही शॉपिंग करायची असेल तर तेही करतील. मग अद्वैत, मी आणि ते पण चाललं आहेत. तर आम्ही काय काय करणार आहोत आणि तुम्हालाही मॉलमध्ये आमच्यासोबत नेऊ, तर चला. सो मी इथे रेडी झालेली आहे आणि तुम्ही माझा आउटफिट बघू शकता. एवढा काय खास नाही, पण तरी पण बघू शकता.
मी कोणाकडून घेतलं?
मी तोंडाने नाही बोलणार, पण घाबरू नका. मी नाही बघितलंय रे अद्वैत.
काय बोलते? काय?
कसला विचार करून खातोय अद्वैत? हो अद्वैत, तू कसला विचार करतोय?
100 रुपीज का.
कुठे? Don't disturb us.
अरे कॅप तरी दिसते का?
तू दिसतोयस का?
हो, मी गॉगल घातला रे.
हॅलो. सो दुपारी सांगितल्याप्रमाणे आमचा मॉलचा प्लॅन जो आहे तो फिसकटला. मग आम्ही नाही गेलो, आमचा पोपट झाला. मग आम्ही गेलो डॉमिनोजला, कारण अद्वैतचा आज रिझल्ट होता आणि त्याला ट्रीट म्हणून त्याला डॉमिनोजला Pizza खायला नेला. सो त्याच्यामुळे आम्ही पण खाऊन घेतला. सो तो एक प्लस पॉईंट झाला आमच्यासाठी. आणि मग तिकडून आल्यावर आम्ही झोपलो. आणि मग आता मी जाणार आहे किचनमध्ये. म्हटलं आज करणार होते मी ओव्याच्या पानांची भजी. मग ती कशी करतात ती मी फर्स्ट टाईम करणार आहे. सो मी कधी बनवली नाही आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूया. सो चला. सो हे आहे ती ओव्याची पानं. आणि ही पानं मला ॲक्च्युली मी एका बेकिंग क्लासला गेलेले, तर तिथे आमच्याबरोबर एक लेडी आल्या होत्या आणि ते एक I think women's day होता त्या दिवशी, तर त्यांनी सगळ्यांसाठी एक छोटंसं असं रोप आणलं होतं आणि ते आता रोप मोठं झालं होतं आणि ती फांदी अशी लटकत होती. तर मग आई बोलल्या की त्याची आज भजी करून टाक आणि ते झाड अजून पण मोठं आहे, तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ दाखवते. मग म्हटलं आज ट्राय करूया, कारण मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. सो बघू कशी लागते. सो चला करूया. सो जी मोठी मोठी पानं होती ना त्याचे मी 2 तुकडे करून घेतले असे, कारण मी कधीच ट्राय केला नाही आणि ती कशी टेस्ट करते ते मला नाही माहिती आहे. सो आई बोलले की नॉर्मल बेसनची भजी म्हणजे बटाट्याची भजी असते तशीच करायची असते. सो मला ट्राय करते. आता मी हे पाण्यात भिजत ठेवली आहेत ही पानं. आता मी बेसनचं मिक्सचर बॅटर तयार करते.
बेसन ह्याच्यात ॲड करूया हळद पावडर, थोडासा जिरा आणि तिखट मसाला आणि मग ॲड करूया मीठ. सो आता मी याचं बॅटर करून घेणार आहे पाणी वगैरे. तेल तापत ठेवूया. तापत नाही, गरम करत तेल कढईत ओतून गरम करत ठेवूया. सो तेल इकडं तापलेलं आहे, तर आपण त्याच्यात भजी टाकूया वन बाय वन. फुगली तर चांगली आहे, बघू टेस्ट कशी करते. सगळ्या भजी मी करून घेतलेल्या आहेत. टॅन. आपण ती वाजवून बघूया. ASMR video असतो ना, तो असा आवाज करतो. कुठे गेला? येतोय का आवाज? तर टेस्ट करूया. फर्स्ट टाइम टेस्ट करणार आहे. नॉर्मलच आहे. मला वाटलं ओवाचा खूप स्ट्रॉंग फ्लेवर येणार आहे याच्यात, पण नॉर्मल आहे, म्हणजे चांगली लागले, छान झाली. नेक्स्ट टाइम बनवू शकते मी. सो हाच होता माझा व्हिडिओ. आता आम्ही हे भजी एन्जॉय करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.